नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना मैत्रिणींना गुड मॉर्निंग. ही रात्री मी बनवलेली, तर आज मी सकाळी सकाळी माझ्या मैत्रिणींसाठी हा व्हिडिओ खास शेअर करत आहे. साधी सिंपल रेसिपी आहे, झटपट आहे, वेगळ्या पद्धतीने आहे. नक्कीच करून बघा, माझ्या मैत्रिणींना नक्कीच आवडणार. खूप छान छान कमेंट्स करतायत मैत्रिणींना, तुम्ही खूप छान असा मला पर प्रतिसाद देताय, त्यामुळे सगळ्या सगळ्या मैत्रिणीचे मी खूप धन्यवाद मानते. खूप माझ्या मैत्रिणींना thank you बोलते. आणि आज आपण साधी सिंपल रेसिपी मस्त, आमच्या गावचे शेंगदाणे पण आहेत, गावची वांगी पण आहेत, तर खूप मस्त अशी आमच्या नाशिककडे बनवली जाणारी मस्त अशी वांग्याचा रस्सा मी तुम्हाला आज दाखवणार आहे. वेगळ्या पद्धतीने आहे, थोडंसं वेगळं बनवलेलं आहे मी, तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ थोडाही स्किप करू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो. तर तेल टाकून घेतलेलं पॅन ठेवलेलं आहे मी, तेल टाकलं आहे थोडंसं, त्याच्यामध्ये कच्चे शेंगदाणे घेतलेत मी, मस्त गावचे शेंगदाणे बारीक असतात ना गोड, ते टाकून घेतलेले आहेत. तेलामध्ये परतून घेतले, नंतर लसूण टाकलेला आहे, दोन चमचे तीळ टाकलेली आहे, अर्धी वाटी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे किसून. छान आपल्याला तेलावरती भाजून घ्यायचं आहे. परत एकदा सांगते मी, शेंगदाणे घेतलेत, तीळ घेतलेलं आहे, खोबरं, लसूण, आता वरून टाकलेलं आहे मी धने आणि खसखस टाकलेली मैत्रिणींनो. खूप छान लागते ही वांग्याची भाजी, नक्की करून बघा. खूप असा रस्सा नाही धरायचा आपल्याला, थोडासा धरायचा आहे आणि थोडं बनवायचं आहे. खूप मस्त झालेलं, सगळ्यांना आवडलेलं, नक्की करून बघा तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने करून बघा. हा मसाला तुम्ही कारल्यासाठी वापरू शकता. कारली काय करायचे, वाफून घ्यायचे आणि त्याच्यामध्ये हा मसाला सुक्काच वाटायचा आणि भ भरायचा, तो पण खूप छान लागतो. तर आज आपण वांग्याची रेसिपी बघणार बघणार आहोत. कमी गॅसवरती आपल्याला छान असं खमंग सुकं खोबरं, तीळ, शेंगदाणे, लसूण, धने, खसखस छान असं कमी गॅसवरती आपल्याला सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. गॅस कमी ठेवायचा मैत्रिणींनो, नाहीतर जळल्या जाणार, कडू लागेल जळलं तर. कमी गॅसवरती मस्त असं खमंग भाजून घ्या, थोडा वेळ लागला तरी चालेल. मैत्रिणी बोलतात की तुम्ही पटपट बोलत जा, व्हिडिओ पटकन पटकन दाखवलं तर आपल्याला कळत नाही मैत्रिणी, एकदम म्हणजे व्यवस्थित सांगितलं तर मैत्रिणींना कळतंही, कोणाकोणाला नाही जमत एवढं पटकन लगेच. नंतर मी टाकलेलं आहे मिरची पावडर टाकून घेतली, कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकलेली, आद अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. मसाला थंड झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मसाला बारीकसा वाटून घ्यायचा आहे. तर मसाला थंड झाला आहे, मसाला वाटून घेतलेला आहे. नंतर आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तेल टाकून घेतलेलं आहे, कढई ठेवून तेल कडकडीत असं गरम करायचं. त्यानंतर आपण जो भाजलेला मसाला होता तो मिक्सरला मी बारीकसा वाटून घेतलेला आहे आणि कलर पण आणि सुगंध ना मैत्रिणींनो, खरं सांगते खूप छान सुगंध येत होता. तर जो वाटलेला मसाला होता आपण तो टाकून घेतलेला आहे. त्यानंतर मीठ टाकलेलं आहे. मीठ टा मिठाने काय होतं, आपला मसाला लगेच परतला जातो. अशा छोट्या छोट्या टिप्स असतात ना मैत्रिणींनो, तर कसं ज्या नवीन शिकणाऱ्या असतात, कोणी नवीन मुली व्हिडिओ बघतात त्यांना पण म्हणजे आपण स्पष्ट सांगितलं तर मुलींनाही कळतं. तर बघा मीठ टाकून घेतले, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. मिठाने काय होतं, आपल्या मसाल्याला लगेच तेल सुटतं आणि मसाला पटकन परतला जातो. आमचा जो घरगुती मसाला आहे मी तर थोडा टाकून घेते, कारण आपण मसाल्यामध्ये भाजताना लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, ती थोडीशी तिखट असते, कलरला छान असते, त्याने रेसिपींना छान कलर येतो, तर घट्टसरपणा येतो आणि कलर येतो, तिखटाला खूप राहत नाही. आमचा जो घरगुती मसाला आहे तो टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. आपण अगोदर तेलामध्ये मसाले वाटायच्या अगोदर सगळे भाजलेले आहे, त्याच्यामुळे लगेच तेल सुटतं. आणि ही आमच्या गावची वांगीत बघा किती मस्त असे हिरवेगार देठ आहेत. आणि त्याच्यामुळे तीळ पण आमची गावचीच आहे मैत्रिणी, तीळ पण गावची, शेंगदाणे पण गावची आणि वांगी पण. वांगी बघा किती वेगळी दिसतात गावची, एकदम ताजी ताजी. आपल्याला गावावरूनच येतं सगळं, पण सगळं कसं दोन तीन दिवसांनी आपल्या भाजीपाला येतो, त्याच्यामुळे पूर्ण कोमजला जातो भाजीपाला. आणि आपण जी ताजी भाजी बनवतो ना मैत्रिणी, कोणती पण असू दे, पालेभाजी असू दे, फळभाज्या असू दे, कोणत्याही असू दे, आपण ताज्या बनवतो ना त्याची टेस्ट मैत्रिणी वेगळी लागते. आता वांगी आपल्याला मसाला मी वांग्यांमध्ये नाही भरलेला, असा परतला ना वेळ पण जातो आपला, आणि असा परतले ना वांग्यामध्ये आपोआप मसाला जातो. आणि एक मिनटासाठी आपल्याला झाकण ठेवून वांग्यांवरती म्हणजे छान वांग्यांमध्ये मसाला मुरतोही, तर वांग्यांवरती झाकण ठेवून घ्यायचं एक मिनटं, एक वाफ आणून द्यायची, म्हणजे छान वांग्यांमध्ये मुरतो मसाला. आता मी ते कोमट पाणी टाकून घेतलेलं, खूप नाही बनवलेलं मैत्रिणी, थोडंसं बनवलेलं आहे बघा, पण एकदम टेस्टदार झालेलं मैत्रिणींनो. आणि याच्यामध्ये तुम्ही खात असेल तर बोंबीलची फोडणी, सुके बोंबील त्याची फोडणी देऊ शकता, तेही टाकू शकता, तेही छान लागेल. नक्की करून बघा माझ्या मैत्रिणी, म्हणजे करून बघा एकदा तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. आता मी झाकण ठेवणार आहे आणि वांगी ना लगेच शिजली मैत्रिणी, अगदी एक ते दोन मिनटामध्ये. नाहीतर इंग इकडची वांगी असली ना तर आपल्याला कुकरला लावा लागते तेव्हा शिजतात वांगी. तर आता एक ते दोन मिनटासाठी मी झाकण ठेवलं आणि पटकन शिजली गेली. एवढा मस्त असा रस्सा झालेला मैत्रिणी. नक्कीच आमच्या नाशिक पद्धतीने एकदा तुम्ही ट्राय करून बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला. माझा हा व्हिडिओ तुम्हाला मैत्रिणी कसा वाटला छान छान कमेंट्स करा, व्हिडिओला आपल्या लाईक शेअर, नवीन मैत्रिणी असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर बघा इथे आपलं लगेच मस्त असं रेडी पण झालेलं आहे, खूप छान कलर आलेला आहे. कसा वाटला मैत्रिणी व्हिडिओ? बाय.